Jai jay raghuvir samarth. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की कपडे काढून आंघोळ केल्यानं नक्की माणसाच्या जीवनामध्ये कोणता बदल होतो आणि कपडे घालून आंघोळ करत असेल तर त्याचं जीवन कसं असतं. शास्त्रानुसार हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की आंघोळीचे नियम आहेत ना, ते प्रत्येक मनुष्याने, प्रत्येक स्त्री पुरुषाने पाळायला हवे. आपण पाहत असतो की आपण भरपूर मेहनत करतो, आपण पैसा कमवण्यासाठी अतोनात प्रयत्नसुद्धा करतो, पण तरीसुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. आणि कधीकधी बघा, आपल्या मित्राचं आयुष्य असेल, आपल्या कोणाच्या नातेवाईकाचं आयुष्य असेल, बघा मेहनत कमी करत असेल पण संपत्ती एवढी वाढून जाते ना, तो एवढा धनवान होऊन जातो ना, आपण आश्चर्यचकित होतो की आपण भरपूर काम करूनसुद्धा आपल्या जीवनामध्ये धन संपत्ती राहत नाही आणि त्याची दुसऱ्याची कामं एवढी लवकर कशी होतात बरं, तो एवढा श्रीमंत कसा बनून जातो. पण या सर्व गोष्टींची उत्तरं आहेत ना या निरूपणामध्ये मिळणार आहेत. नक्की नग्न होऊन आंघोळ करणाऱ्या स्त्री पुरुषांनी नक्की काय करावं हे नक्की या निरूपणामध्ये तुम्हाला हे उत्तर मिळणार आहे. एकदा भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेनं पाहिलं की सर्व लोक गंगेमध्ये स्नान करत आहेत आणि हर हर गंगे असं म्हणत आहेत. बघा, जर तुम्ही हे निरूपण ऐकत असाल ना तर मनोभावे ह्या निरूपणाचे जे सार आहे ना ते अर्धवट ज्ञान घेऊ नका, कारण कधीही कोणासाठी चांगलं नसतं. कारण जेव्हा तुम्ही अर्धवट ज्ञान घेता ना तेव्हा तुमच्याच बुद्धिमत्तेमध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असतात आणि हे प्रश्न असतात ना ते आपल्या जीवनामध्ये अधोगती निर्माण करत असतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जे तुम्ही ज्ञान घेणार आहात ना ते पूर्ण ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा. जेव्हा देवी मातेनं पाहिलं की सर्व लोक गंगेमध्ये स्नान करत आहेत आणि हर हर गंगे असं म्हणत आहेत, परंतु प्रत्येकजण दुःखी आणि अस्वस्थ होता, तेव्हा लक्ष्मी मातेनं भगवान विष्णूंना आश्चर्यानं विचारलं की इतक्या वेळा गंगेत स्नान करून सुद्धा त्यांची पापे आणि दुःख का नष्ट होत नाहीत बरं? आता गंगेत ही शक्ती राहिली नाही का? भगवान विष्णू म्हणाले, गंगेत तेवढीच शक्ती आहे, पण या लोकांनी पापांचा नाश करणाऱ्या या गंगेमध्ये स्नानच केलेलं नाही.
मग त्यांना फायदा कसा होणार बरं? लक्ष्मीजींनी आश्चर्याने विचारलं की त्यांनी स्नान कसं केलं नाही बरं? आंघोळ करूनच सगळे जात आहेत, त्यांचे शरीर अजून कोरडेसुद्धा झालेलं नाही. भगवान विष्णू म्हणाले, हे लोक फक्त पाण्यात डुबकी मारून जात आहेत, मी उद्या त्यांचे रहस्य तुम्हाला सांगेल. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू होता. रस्ते चिखलाने भरले होते. एका चौकामध्ये खोल खड्डा होता आणि आजूबाजूला चिखल झालेला होता. आणि भगवान विष्णूंनी या लीलेतून म्हाताऱ्याचं रूप धारण केलं आणि त्या खड्ड्यामध्ये जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आहे असं समोरच्याला वाटावं अशा पद्धतीने भगवान त्या खड्ड्यामध्ये बसले आणि प्रयत्न करून सुद्धा बाहेर पडू शकला नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावलं आणि तिला खड्ड्याजवळ बसवलं आणि सांगितलं, तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडला आहे, कुणीही येऊन त्यांची सुटका करून त्यांचे प्राण वाचवावे. भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितलं, जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यामध्ये तयार असेल ना, तेव्हा फक्त असे सांगा की माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे. जे पुण्यवान आहेत ना त्यांनीच त्यांना स्पर्श करावा, किंवा तुम्ही गुणवान असाल ना तरच त्यांना स्पर्श करा, अन्यथा स्पर्श करतात ना तुम्ही जळून राख व्हाल. बघा, तथास्तु म्हणत लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही सांगितलं होतं ना ते त्या करू लागल्या. गंगेत आंघोळ करून लोकांचे टोळके येत होते आणि सुंदर मुलीला असं बसलेलं पाहून अनेकांच्या मनात पापाची भावना येत होती. काही लोकांनी लक्ष्मींना असं सुद्धा सांगितलं की या म्हाताऱ्याला मरून जाऊ दे, तुम्ही त्यांच्यासाठी अजिबात रडू नका. आणि काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते, त्यांनी लक्ष्मीला या लक्ष्मीच्या म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण लक्ष्मी देवीचं म्हणणं ऐकून तेही थांबले. त्यांना वाटलं की गंगेत स्नान करून आलो म्हणून काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत आणि मदत करताना आपण जळून राख झालो तर आपलं कसं होईल बरं. तिथे हजारो माणसं आली, शेकडोंनी विचारलं आणि तिथून निघून सुद्धा गेली. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा कोणीतरी स्वच्छ मनाने या गंगेत स्नान करायला आलं आहे का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण हर हर गंगे म्हणत बाहेर येतो आणि लक्ष्मीजींनी त्याला तेच सांगितलं. त्या तरुणाचं मन करुणेनं भरलं आणि त्यानं भगवान विष्णूला बाहेर काढण्यासाठी तयारी केली.
लक्ष्मीजींनी त्यांना थांबवलं आणि म्हणाल्या, तू पुण्यवान आहेस का? नाहीतर तू माझ्या नवऱ्याला हात लावताच तू जळून राख होऊन जाशील. त्याचवेळी कोणतीही आडेवेढे न घेता तो लक्ष्मीजींना दृढ निश्चयाने म्हणाला, आई, तू पुण्यवान नसण्याचा माझ्यावर संशय का घेतेस बरं? तुला दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आताच परत आलो आहे आणि गंगेत डुबकी मारून कधी काही पापे राहतात का? मी आताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारली आणि त्या वृद्धाला उचललं. बाहेर येताच भगवान विष्णू आणि लक्ष्मीने त्याचं खरं रूप प्रकट करून त्याला दर्शन देऊन धन्य केलं. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितलं की इतक्या लोकांपेक्षा फक्त यानेच गंगेत स्नान केलं आहे. जे पूर्ण श्रद्धेनं गंगेत स्नान करतात त्यांनाच खरं फळ मिळत असतं. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जातो. या गंगा स्नानाचं पुण्य आहे ना, ते भरपूर प्रमाणात आहे. समर्थांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे, आत्ताचा हा कलियुगातला मनुष्य आहे ना, एवढा संभ्रमामध्ये पडलेला आहे ना. बघा, प्रत्येकजण म्हणत असतो की या गंगा स्नानामध्ये, तीर्थक्षेत्रामध्ये काही पुण्य राहिलं आहे का? बघा, पण समर्थांनी सांगितलं आहे, जेव्हा तुझी श्रद्धा दृढ असेल ना, तेव्हा तुला दगडात सुद्धा देव दिसेल. आणि जर तुझा विश्वास आणि श्रद्धा नसेल ना, तर तुझ्या समोर देव जरी उभा असला ना, तरी तुला तो राक्षसासमान वाटेल, तरी तुला वाटेल हा साधा मनुष्य आहे. म्हणून तुझ्या श्रद्धेवर, तुझ्या कल्पकतेवर विचार तू करायला हवा. जर तुझी श्रद्धा प्रामाणिक असेल, जर तुझं मत प्रामाणिक असेल ना, तर तू यशस्वीसुद्धा होशील आणि तुझ्या स्थानापरत नक्कीच तू पोचशील. नाहीतर तसं होईल का? कधीच होणार नाही. बघा, पुढे भगवंताने लक्ष्मीजींना म्हणाले, आता मी तुम्हाला 12 गोष्टी सांगणार आहे. स्नान करताना जो या 12 गोष्टी लक्षात ठेवतो ना, तो कधीही दुःखी राहणार नाही. त्याच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि घरामध्ये अपार संपत्तीसुद्धा येते. घरात कधीही भांडणं होत नाही. त्याचं संपूर्ण कुटुंब आहे ना, ते आनंदी जीवन जगत असतं. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, हे देवा, या 12 गोष्टी कोणत्या आहेत ना, त्या लवकर मला सांगा. यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात.
आणि देवी लक्ष्मी खूप लक्षपूर्वक त्या गोष्टी ऐकू लागते. भगवान विष्णू बघा मातेला सांगतात की तुला या 12 गोष्टी सांगितल्यानंतर मी तुला आणखी एक गोष्ट सांगणार आहे की स्त्रिया कपडे काढून स्नान का करतात बरं, हे योग्य आहे की चुकीचं आहे? ही बाब स्त्रियांसाठी खूप महत्त्वाची आहे. तर हे देवी लक्ष्मी तू काळजीपूर्वक ऐक. मग विष्णूजींना सांगू लागतात, विष्णूजी लक्ष्मीला सांगू लागतात की स्नान केल्यानं शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहतं. आंघोळीमुळे चेहऱ्याची चमक येत असते, शारीरिक आकर्षण त्यामुळं वाढत असतं. आणि या दैनंदिन कर्मकांडामध्ये काही गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर जास्त फायदा मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या. पहिली गोष्ट, स्नान केल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्य करण्यामध्ये सक्षम होतो. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा मनुष्य सकाळी उठल्यावर ब्रह्ममुहूर्तावर उठून जेव्हा स्नान करतो ना, तेव्हा साक्षात भगवंत जो पूजेला बघा आपण जेव्हा ही उपासना करत असतो तेव्हा साक्षात भगवंत आपल्या समोर उभा टाकलेला असतो. आणि हा भगवंत त्याचे आशीर्वाद आपल्या सोबत असतात. आणि हे आशीर्वाद असतात ना आपल्या जीवनामध्ये धन संपत्ती निर्माण करत असतात. म्हणून रोज सकाळी स्नान करायला हवं. जो मनुष्य स्नान न करता उपासना करतो त्याला ते कधीच फळ मिळत नाही. नंबर 2, स्नान केल्यानं काही गुण प्राप्त होत असतात असे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता असे गुण आहेत ना ते आपल्याला प्राप्त होत असतात. बघा, जेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण स्नान करतो, जेव्हा आपण बघा ब्रश खाली आपले दात घासतो, आपले दात स्वच्छ करतो, बघा आपल्या केसांवरनं जेव्हा पाणी घेतो, पूर्ण अंग आपलं ओलचिंब होतं ना, आणि ते आपण एका टॉवेलने पुसून घेतो, तेव्हा बघा किती प्रसन्न वाटायला लागतं. जरी आपलं मन प्रसन्न नसेल ना तरीसुद्धा शरीर जेव्हा स्वच्छ होतं ना तेव्हा एकदम प्रसन्न वाटू लागतं. आणि हे प्रसन्न जेव्हा वाटू लागतं ना तेव्हाच भगवंत आपल्या शरीरामध्ये या अंतरात्म्यामध्ये प्रवेश करत असतो. पुढची गोष्ट नंबर 3, ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवं आहे त्यांनी प्रत्येक ऋतूमध्ये दररोज स्नान करावं. नंबर 4, सकाळी स्नान केल्यानं पाप नष्ट होऊन पुण्य मिळतं असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. असं म्हणतात की सकाळी आंघोळ करताना नकारात्मक शक्ती फिरकत नाही, त्यामुळं सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला आहे ना तो प्रत्येक शास्त्रामध्ये दिलेला आहे. म्हणजेच काय, म्हणजे जेव्हा आपण बघा रात्री झोपी गेलेलो असतो आणि झोपी गेल्यानंतर आपलं पूर्ण शरीर आहे ना ते निद्रा अवस्थेमध्ये झोपी गेलेलं असतं. आणि जेव्हा आपण सकाळी उठतो बघा या धरणी मातेचं दर्शन घेऊन आपण जेव्हा स्वच्छ मनाने आंघोळ करतो ना तेव्हा सर्व पाप नष्ट झालेलं आपल्याला बघा आपल्या अंतःकरणामध्ये असं फ्रेश झाल्यासारखं वाटू लागतं. आणि मग वातावरणाची थंड हवा आहे ना आपल्या मनाला हळूच अशी स्पर्श करते, तेव्हा ते मन आहे ना ते प्रसन्न होऊन निघतं. नंबर 5, आजारपणात आंघोळ डोक्यापासून खाली करावी. म्हणजे जेव्हा आपण आजारी असू ना तेव्हा डोक्यावर म्हणजे केसावर पाणी घेऊ नये, म्हणजेच डोक्यापासून खाली आंघोळ करावी. ओल्या कपड्यांना अंग पुसणं म्हणजे एक प्रकारची आंघोळ असं म्हणतात ना. नंबर 6, सकाळी सूर्य येण्यापूर्वी आंघोळ करणं चांगलं मानलं जातं. कारण का? कारण जेव्हा सूर्य जेव्हा उगवतो आणि सूर्य उगवल्यानंतर जो मनुष्य आणि स्त्री बघा जी आंघोळ करत असते ना त्यांना कधीच पुण्यात्मा मिळत नाही, त्यांना कधीच पुण्यकर्म केलेल्याचं फळ मिळत नाही. आणि जो सूर्य उगवण्याच्या अगोदर आंघोळ करत असतो त्याला सर्व काही गोष्टींमध्ये बघा यश असतं ना त्याच्या मागे मागे येत असतं. कारण का? कारण तो सर्व सुख भोगणारा असतो. नंबर 7, अंगावर तेल किंवा मलम लावून नदीमध्ये कधीच आंघोळ करू नका. त्याऐवजी नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणं आणि नंतर नदीत डुबकी मारण्याचा सल्ला दिला जातो. कारण का? कारण ही नदी आहे ना ती लक्ष्मीचं स्वरूप आहे ना, म्हणून आपण आपल्या अंगावर कधीही कोणतं ऑइल लावून कधीही नदीमध्ये आंघोळ करू नका, कारण ते पापामध्ये सामील होतं. नंबर 8, ज्या ठिकाणी कपडे धुतात ते पाणी अशुद्ध मानलं जातं, त्यामुळं तिथून काही अंतरावर स्नान करावं. नंबर 9, नदीत 11 किंवा 21 डुबक्या घेणं चांगलं आहे असं सुद्धा म्हणतात. म्हणून कधीही जेव्हा तुम्ही नदीवर आंघोळ करायला जाता ना तेव्हा नदीमध्ये जर तुम्ही 11 डुबक्या किंवा 21 डुबक्या जर घेतल्या ना तर ते तुमच्या मनाला पवित्र करत असतात. नंबर 10, पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यामध्ये मनाई केलेली असते आणि नदीत कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये. नंबर 11, नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचं पाणी चांगलं असतं आणि नदीचं पाणी झऱ्यापेक्षा चांगलं असतं. म्हणून तीर्थक्षेत्रांचं पाणी आहे ना ते नदीच्या पाण्यापेक्षा चांगलं आहे. म्हणून गंगाजळ हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगलं मानलं गेलं आहे. म्हणून जेव्हा तुम्ही कुठे तीर्थस्थानाला जाता ना, ते गंगाजल आहे ना, जर तुमच्या मनामध्ये जर श्रद्धा आणि भावना असेल ना तर नक्कीच ते तुम्हाला अमृतासारखं लागेल. पण आत्ताचा जर विचार केला की बघा ही तीर्थस्थळं आहेत ना, एवढी घाण झालेली आहेत ना, एवढा कचरा झालेला आहे की आता ते पाणी घेणंसुद्धा बघा ते शरीरावर वाईट परिणाम करतं. नंबर 12, गंगा माता म्हणत असते ना की स्नान करताना कोणालाही माझी आठवण आली ना तर मी तिथे हजर होईल. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या महिलेबद्दल सांगतो की ज्या कपडे काढून आंघोळ करत असतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. यापैकी एक आंघोळीसंबंधी आहे. सामान्य माणसाने हे शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत असं मानलं जातं. त्यामुळं त्यांच्या घरात सुख समृद्धी राहत असते, सोबत अमाप संपत्ती येते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथात लिहिल्या आहेत, त्याचं आपण शतकानुशतके पालन करत आलेलो आहे. पण तरी त्याच्या कारणांची संपूर्ण माहिती आपल्याकडं नाही. अशा नियमांपैकी एक म्हणजे स्वतः आंघोळ करणं. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचं म्हणणं ऐकलं असेल की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेमध्ये आंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथांबद्दल बोललो तर नग्न स्नान करण्यामध्ये मनाई करण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरामध्ये स्नान करत असताना त्या नग्न होत्या. तेव्हा बाळकृष्णानं गोपिकांची सर्व वस्त्रे लपवून ठेवली. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांची वस्त्रे लपवली ना आणि गोपींनी त्यांची वस्त्रे परत घेण्याची प्रार्थना केली, तेव्हा कृष्णाजींनी त्यांना समजावलं की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये. हे पाण्याची देवता वरुणचा अपमानच आहे ना, म्हणून तुम्हाला नग्न स्नान करण्याचा सल्ला दिला जात नाही. आंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीमध्ये तुम्हाला कोणी पाहत नाही, तर ते चुकीचं आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहत असतो. आणि जर तुम्ही नग्न आंघोळ करत असाल तर हे मुख्यतः जल देवतावरून बघायचा अपमान करण्यासारखं आहे. नग्न आंघोळ केल्यानं तुम्ही पापाचे भागीदार होऊ शकता.
आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान सुद्धा होऊ शकतं. तुम्ही नग्न आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकताही नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच आंघोळ करताना किमान एक कपडा घालण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. त्यामुळं कपड्यांशिवाय आंघोळ कधी करू नये, तरच ते तुमच्यासाठी चांगलं होईल. नग्न आंघोळ केल्यानं शरीरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर सुद्धा आणि शरीरावर सुद्धा परिणाम होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करताना तेव्हा तुमचं मृत पूर्वज असतात, तुमच्या आसपास असतात आणि असं स्नान केल्यानं पितरांची तृप्ती होत नाही आणि त्यामुळं घरात पितृदोष येऊ शकतो. नग्न आंघोळ केल्यानं पूर्वजांचा राग येतो, ज्यामुळं व्यक्तीचं सामर्थ्य, संपत्ती आणि आनंद नष्ट होत असतो. त्यामुळं कधीही नग्न होऊन स्नान करू नये. पुराणानुसार आंघोळीचं पाणी पितरांना जात असतं आणि नग्न आंघोळ करणं म्हणजे वडिलांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणं असं मानलं जातं. म्हणून शास्त्रामध्ये अशी श्रद्धा आहे, जर कोणी नग्न अवस्थेमध्ये स्नान केलं ना तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होऊ शकते. यामुळं तुमच्या कुंडलिका आर्थिक नुकसान होण्याची भरपूर शक्यता असते आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. या कारणामुळं तुम्हाला नग्न स्नान करण्याचा सल्ला दिला जात नाही. आता आपण पाहिलेली माहिती ही शास्त्रानुसार दिलेली आहे. जे शास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे ना ते पूर्ण सविस्तर उत्तर या माहितीमध्ये दिलेली आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली ना तर नक्कीच दुसऱ्या माणसालाही शेअर करा आणि नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सर्वोत्कृष्ट होण्याचा मान तुम्ही मिळवला पाहिजे. आपले जीवन कसं सुंदर होईल, आपल्या जीवनामध्ये काही कमतरता असतील त्याच्यावर नक्कीच तुम्ही विजय मिळवू शकता. jay jay raghuvir samarth.